आज पिशोर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी API Nagwe साहेब यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज चिंचोली लिंबाजीच्या बस स्थानकावर सर्वसामान्य नागरिकांना, प्रवाशांना आम्ही फळं वाटप केले. आणि यानिमित्त आमचे तातेराव भुजंग आहेत, नवाब शेठ आहेत, साईराज मोबाईल शॉपीचे प्रोपेटर शेखर शेठ सुद्धा आहे, सर्व ग्रामस्थ आहे, आधाने आहेत, अजय बावस्कर आहेत. सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी फळं वाटप केले. या ठिकाणी साहेबांचा वाढदिवस, साहेब गावी असल्यामुळे आम्ही साहेबाकडे जाऊ शकलो नाही, इथं साजरा केला. तर यानंतर तातेरावजी भुजंग बोलतील.
नमस्कार. तर आपल्या पिशोरचे एकदम आदर्श व्यक्तिमत्व, एक मनमिळाऊ स्वभावाचे API police उपनिरीक्षक नागवे साहेब यांचा आज वाढदिवस. तर या वाढदिवसानिमित्त आम्ही ते प्रत्यक्षात ते गावी असल्यामुळे त्यांचा वाढदिवस प्रत्यक्षात बनवू शकलो नाही, पण तरीही त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही आज चिंचोली लिंबाजी येथील नवीन बस स्थानकावर या प्रवाशांना या ठिकाणी फळाचा वाटप या ठिकाणी केलेला आहे. तर या ठिकाणी खास करून आमचे सचिन गुरव पत्रकार यांनी आम्हाला सुचवलं की सर जरी या ठिकाणी नसले, पण आपण त्यांचा वाढदिवस एक प्रवाशांना फळं वाटप करून या ठिकाणी साजरा करू. तर या वाढदिवसासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. आपले नवाब सेठ, आपले साईराज मोबाईल शॉपीचे मालक, त्यानंतर अजय बावस्कर व या येथील जे प्रवासी सर्व या ठिकाणी आज आनंदात सरांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. धन्यवाद.
सर्व प्रवाशांच्या वतीनं साहेबांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. आई जगदंबा आपणास उदंड आयुष्य देवो.